कृपया हे शांतपणे वाचा. हे तुमचं जीवन बदलू शकतं. 1. जर तुमच्याकडे खायला अन्न आहे, अंगावर कपडे आहेत, डोक्यावर छप्पर आहे आणि झोपायला बिछाना आहे, तर तुम्ही जगातील 75% लोकांपेक्षा जास्त श्रीमंत आहात. 2. जर तुमच्याकडे काही पैसे आहेत आणि इथे तिथे फिरण्याचं स्वातंत्र्य आहे, तर तुम्ही आधीच टॉप 18% लोकांमध्ये येता. 3. जर तुमचं शरीर आज निरोगी आहे, तर तुम्ही त्या दशलक्ष लोकांपेक्षा जास्त भाग्यवान आहात जे या आठवड्यातही जगू शकणार नाहीत. 4. आणि जर तुम्ही हे वाचू शकता, पाहू शकता आणि समजू शकता, तर तुम्ही त्या 3 अब्ज लोकांपेक्षा जास्त नशीबवान आहात ज्यांना हेही शक्य नाही. म्हणून थांबा, खोल श्वास घ्या आणि कृतज्ञता बाळगा. तुम्ही आधीपासूनच कोणाच्या प्रार्थनेत मागितलेल्या जीवनात जगत आहात. जर हे तुम्हाला समजलं असेल आणि चांगलं वाटलं असेल तर हा व्हिडिओ लाईक करून कॉमेंटमध्ये हो टाईप करा. भेटूया नवीन व्हिडिओत, तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्थ राहा.